चटणी कशी होती बघून सांगा.
420 काश्मीरी बेडगी 340.
नमस्कार मंडळी, food with Ananda Patil या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओ मिरचीचे दर आणि मिरची खरेदी करत असताना कोणकोणत्या प्रकारच्या मिरची आहेत आणि आपण आज बांबोडे मार्केटमधील फाटक किराणा स्टोअर्स या दुकानाचा रिव्ह्यू घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.
कोरे पैजारवाडी. मी SP फाटक या दुकानातून खूप वर्ष झालं चटणी, तिखट, मसाला सगळं खरेदी करते मी, मिरची वगैरे. ते खूप छान, म्हणजे छान पद्धतीनं दिला जातो त्यांच्याकडे. तसेच क्वालिटी छान आहे त्याची आणि गृहिणींसाठी खूप उत्तम असं हे दुकान आहे खरेदी करण्यासाठी.
खसखस पाहिजे का? खसखस पाहिजे का? मेथी मोहरी पाहिजे का? आहे मोहरी, लवंग, दालचिनी, मसाला मिरची, रामपत्री.
माझं नाव राजेंद्र बाबुराव यादव, राहणार बांबोडे. जवळजवळ मी 15 वर्ष झाले इथे माल खरेदी करतो. मालाची निवडक व योग्य दर काय असल्यामुळे चांगला माल व उच्च दर्जाचा माल व्यवस्थित योग्य दरात मिळतो इथं.
नमस्कार, माझं नाव रोहित रवींद्र फाटक. SP Phatak किराणा होलसेल बांबोडे दुकान आहे आमचं. साधारणतः ही तिसरी पिढी आहे या दुकानाची. आणि बांबोड्याचे मेन रोड आहे, मेन रोडला डाव्या बाजूस रत्नागिरी हायवेच्या डाव्या बाजूस दुकान आहे. बांबोड्यातून रत्नागिरी, पाली, देवरुख, साखरपा, गणपतीपुळे, माखजन या बऱ्याच ठिकाणी आपल्या दुकानातून होलसेल व रिटेल या ठिकाणी शॉपिंग होते. परत आपण तिथे पोच करतो.
गेली 75 वर्ष झालं आपण या धंद्यात आहे. तुम्हाला जर होलसेल रिटेल या दुकानाची खरेदी करायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.
माझं नाव महादेव साधू पवार आहे, साळशीचा राहणार. बांबोड्याचे फाटक दुकान मला वाटते मी जवळजवळ 40 वर्ष झाली त्या दुकानात आहे. 40 वर्षाचा माझा अनुभव आहे की मसाल्याचं काम 40 वर्ष मसाला नुसता लोक मसाला घेतात अशी लोकं आहेत. आणि रत्नागिरी म्हणजे इकडं चिपळूण बसणं इकडं लांजापर्यंत आणि पावसपर्यंत अशी लोकं सगळी मसाला घ्यायला आपल्याकडे येतात. आणि आपल्या भागातली म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातली तरी मला वाटते की लोकं मसाला घ्यायला इथं येतात. मग कोणाला काय आवडते, कोणाला काय आवडते, लवंग, दालचिनी मसाला वगैरे हे बारीक जे खडा मसाला जो आहे त्याचं प्रसिद्ध ठिकाण आहे. परत ते एक नंबरचं खोबरं, धनं, जिरं, तीळ हे सगळं एक नंबरचं निवडक माल मिळणार.
420 काश्मीरी. ही बॅडगी 340, ही 280, 170, 260, 240, ही 250 रुपये. ती गुंटूर 160 रुपये, 70 रुपये आणि ती 200 रुपये.
मित्रांनो, आपले व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना सेंड करा.